आजपासून अनेक ठिकाणी राज्यामध्ये पावसानं जोर धरला असून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाला आजपासून सुरुवात झाली आहे. तर पुढील 2 दिवस हे सोलापूर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दाखवण्यात आले असून तसा अंदाज हवामान खात्याने दिल्यानं जिल्हाधिकारी यांनी सुद्धा आज पत्रकार परिषद घेत सोलापूर जिल्ह्याच्या नागरिकांना आवाहन केलं आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना विशेषतः उजनी धरणाची अपडेट किती आहे याकडे सातत्यानं लक्ष आहे आणि तीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, 12 तासामध्ये उजनी धरणातील वाढ ही जवळपास 3 वेळा हा विसर्ग या ठिकाणी वाढवण्यात आला आहे. दौंडची आवक कमी झाली आहे, मात्र सकाळी 6पासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत उजनी धरणातला विसर्ग हा 3 वेळा वाढवण्यात आलेला आहे आणि त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सायंकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडचा विसर्ग हा 9096 आहे, मात्र सकाळी तो विसर्ग 11,196 क्युसेक इतका होता. आणि उजनीतला एकूण पाणीसाठा जर आज सायंकाळी 6 वाजता पाहिला गेला तर तो 120.83 TMC असून उपयुक्त पाणीसाठा हा 57.17 TMC असून टक्केवारीमध्ये धरण हे 106.72% आहे. आणि त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हा सकाळी 6 वाजता जवळपास 25,000चा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येत होता, मात्र 7:30 वाजता तो कमी करण्यात आला आणि तो नंतर 20,000 करण्यात आला होता. मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून 12 वाजल्यापासून हा विसर्ग त्यामध्ये वाढ करण्यात आली. 12 वाजता तो विसर्ग 30,000 क्युसेक करण्यात आला, 2 वाजता तो विसर्ग हा 35,000 करण्यात आला आणि 4:30 वाजल्यापासून आत्ता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 40,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतो. आणि त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे, सिनामाड्यासाठी 180चा विसर्ग सुरू आहे, बोगद्यासाठी 200 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे आणि मुख्य कॅनलचा विसर्ग मात्र या ठिकाणी आजपासून बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून विसर्ग हा 40,000 सोडल्यामुळं पुन्हा एकदा भीमा नदीकडची जी काही पाणी पातळी आहे ती पाणी पातळी वाढणार आहे आणि भीमा नदीकडच्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहण्याचं आवाहनही या ठिकाणी प्रशासन वतीनं करण्यात येत आहे. यामध्ये जर वाढ करण्यात आली तर त्याचे अपडेट आपण या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय. मात्र त्यासाठी त्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढील 2 दिवस हे सोलापूर जिल्ह्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन हे प्रशासन वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.